कोणत्या तोंडानं जाऊ मी घरात? काय म्हणू मी? आता हे तरी मला घरात घेतील का? पण मी जाऊ तर कुठं जाऊ? शेवटी मला यावं लागलं इथंच. आता काही करोत मी यांच्या पाया पडते, माफी मागते सर्वांना, मला घरात घ्या म्हणते.
आई, आज रात्री ना मामाजी म्हणतात तुरीच्या दाण्याची पतली भाजी आणि भाकरी करा. <laughs> तर दे दा जरशेक, मी बसल्या बसल्या दाणे काढतो. मग तू एका परी संध्याकाळी भाकरी टाकजो, हा भाजी टाकजो, पतली करजो, पतली पतली आवडते मामाजीले. आणि त्याच्या संग मग भाकरचा काला करून जेवतात ते. दे शेंगा, मी दाणे काढतो.
मीनाताई, मीनाताई.
कोण आहे हो?
मीनाताई.
आ? आता माय ही काय आली माय बाई होती? कोण व? कोण आला? अहो माय मंदा, आई मंदा आली.
ताई, ताई मला माफ करा ताई.
माय बाई, अमाय, माय काय पाय धरतो माय बाई? कोणा संग आली माय तू? कावा किसना भाऊ नाही म्हटलं होतं तुले?
ताई मला माफ करा, तुमच्या पदरात घ्या. ताई तुम्ही आजपर्यंत मला लहान बहीण लहान बहीण म्हणत आला ना, मग आता मोठ्या बहिणीचं कर्तव्य निभवा. ताई मला सारे गुन्हे पोटात घ्या आणि मला माफ करा. हे तर मला फोनही नाही घेऊन राहिले, मी कुठे जाऊ?
अमाय उठ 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 मंदा, लढतं कोणच माय नको पाय धरू माय, काय पाय धरतं माय? ज्या रोजी ज्याचे पाय धरा लागत होते त्याचे तर धरले नाही, आता काय लढतं? तू का तू तर बाबा संग गेलती ना माय, तो पप्पा संग गेलती ना माय, त्या संग कोणी आलं का?
ताई मी सगळं सांगतो, पण पहिले म्हणा मला माफ केलं. ताई मला तुम्ही माफ केलं ना? ताई मला घरात घेता ना तुम्ही? ताई मी येऊ ना घरात? म्हणा ना मंदा तुले माफ केलं म्हणा ना ताई.
माय मी कोण तुले माफ करणारी, शिक्षा देणारी माय? मी तर तुले सांगू सांगू थकली माय बाई मंदा. आ माय एकली झाली वाटते बाई हे. माय बाई का तुने भांडणं करून आली काय माय हे? आता बाई माय डोक्याचे केस उपटते बाई हे मंदा. हे का का सोपी आहे का माय बाई? मंदाले घरात घेणं म्हणजे सापाले बिळात घेणं आहे. बेकारच काम आहे माय. आता इले घेऊ का ना घेऊ माय? माई बाई बाई पेचच झालं बाई हो. एक तर ती घरी नाही, चतुबाई घरी नाही. माझ्या चतुबाई असत्या तर माय बाई काही करत होत्या माय ननद भाऊजाई, मी अलादी राहत होती. आता बाई हे बाई अशा वक्ती आली की घरी कोणीच नाही. मंदा, हे पाय बाई, मा काही पाय नको धरू माय, मला काही तू आल्यात घेऊ नको माय बाई, मला जगू दे माय सुखानं. तू काही ऐकत नाहीस बाई व. तुला आता मी म्हणेन ये माय, तू सकाळी भांडशील माय बाई, कोणाला काही म्हणशील ते किसना भाऊ पुरुषाचा खाऊ काढू करतात का व? हा ती आली मोठी, तो पोरीची याद नाही आली का व तुले?
ताई मला खरंच आठवण नाही येत का पोरीची, पण ताई मी लय चुकली, मी लय चुकली, मी लय वाईट आहो, मी लय खराब आहो. माझ्यासारखी बाईच नाही, खरंच नाही. मी ना धड बाई झाली, ना धड आई झाली, ना धड बायको झाली. मी कोणतंच नातं नाही निभावू शकली. मायराती मी गोड नाही, मायराती सगळेजण उबले मले. माय भाऊजया, माय भाऊ, मम्मी पप्पा सगळेला त्रास देतो मी, कोणासोबत चांगली नाही वागत. मी लय वाईट आहो ताई. ताई मला एकदा एकदा चान्स द्या फक्त, मला घरात घ्या ताई. मी तिथून चालली आली. खरंच ताई तुम्ही म्हणा ते बरोबर आहे. माहेर हे दोनच दिवसासाठी गोड असते, चौथ्या दिवशी ते उपतेच. सदा बी फक्त सासरच असते. हे मला समजायला लय उशीर झाला, खरंच लय उशीर झाला. मी तुम्हा सगळ्याची पाय धरून माफी मागतो. मी सतुबाई कुठे आहेत? मी सतुबाईची माफी मागतो, मामाजीची माफी मागतो, भाऊची माफी मागतो, मी सगळ्याची माफी मागतो. मला फक्त माफ करा, एक एक चान्स द्या फक्त मला. सतुबाई, मामाजी.
ओ my, ओ my, मंदा, ओ मंदा, माय मामाजी तिकडे अंगणात बसल्यात बाई. सांग बाई रे बाई, पोरगी जाते बाई आता काय माहित बाई काय. ओ माही नेत घरी, सतुबाई नेत घरी बाई. माझी होतं तसं धडधड करते बाई.
काय बाई बाई खरं ना, असली तर डोक्याले खाव, नसली तर डोक्याले खाव. कुठे गेली माय बाई? हा काय काय गेली माय? तन तन फन फन टाकीन इरीत उडी. हा दिन जीव आणि लीन आमच्या नावाची चिठ्ठी. काय खरंच नाही बाई या मंदीचं. हे मंदी तर काय धरणीत आहे माय. माय का बा कोणाला लावला फोन?
चुपचाप बस. ते मी मीनाताईला लावला.
आता मंगाच लावता ना मीना ताईले, नाही गेल्या म्हणतात ना तिथं. मीना ताईला फोन नाही लावता का मग? मी काय म्हणतो, त्या पाहुण्याला एकदा फोन लावून द्या. हा काय सांगता येत नाही तुमच्या बहीणचं, गेली शिन मुंबईला नाही तर आपल्या जीवाला घोर लावून. कशी बाई आहे हो बाई. मग मला वाटलं झोपतातच त्या, झोपेलच आहेत का? माय लक्ष नाही बाई.
तुम्हाला काय धंदा आहे हो? खाता आणि पसरता. घरातले लोक घरातून चालले जातात तर तुला माहित नसते. हा.
काही काम आहे बाई बाई असं का का आम्ही घराखंद राहू का? बोलायला नाही पुरत माय, नाही तर मला शिवाय का लागते. खरं बाई हे मंदा लय बाई डोकं दुखी आहे बाई. जती जाईन तर ती निरा कावच लावती. तिकडे असली की त्या नवऱ्या रोक्षाची केस उपटते, इकडे आली की आम्हाला चुकांचं कुठीत नाही. कुकडे गेली काय सांगा.
हा, हॅलो हॅलो, हा हा मीनाताई, हा बोला ना.
माय त्या मीनाचा फोन आला वाटते.
आली का? अच्छा अच्छा, कधी आता हो का? असं का? बरं बरं, हो ना, बॅग हो ना, अच्छा अच्छा, बॅग घे हो ना. बरं बरं, हो हो हो, पास आला तर तिथून नका जाऊ दे कुठे. हा हा, तिथून जर कुठं गेली निघाली गेली तर मला फक्त फोन लावायचा काय? नाही ना बा, इथून काहीच नाही. आम्हाला आम्हाला माहिती आहे, आम्ही इकडे शोधून राहिलो. आम्हाला एकदम टेन्शन मध्ये आलो म्हणून तर तुम्हाला मगाशी फोन लावला सरळ. तुम्ही नाही म्हणा. आम्ही सर्वांना फोन लावले म्हणजे बरंच बरं आहे आता की पप्पांना एवढं टेन्शन आलं ताई की काय सांगू आता मी. बरंच बरं आहे म्हणता ताईचं. सांगून तर जायला पाहिजे होतं ना की मी चालली. आम्ही जाणून देत होतो बा, आम्ही तिला म्हणू ना तू जाय तू जाय. खरं सांगतो मी ना ताई, मी तिला म्हटलं की तू जा बा तुझ्या घरी जा, खरंच म्हटलं मी. पण ती ती अचानकच चालली गेली, मग सांगितलंही नाही ना. म्हणजे आता काय म्हणा. नाही पहा तुम्ही हा फोन केला म्हणजे आमच्या जीवात जीव आला, नाही तर एवढं मनात वाईट वाईट विचार येत होते ना की काय सांगू तुम्हाला.
मी आता म्हटलं मेलीच काय, गेली होती सासरी, बरी गेली एकदाची गाव.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे. हो, फक्त तिथून नका जाऊ देऊ हा. म्हणजे तिथून गेलं तर मला मला फोन लावायचा फक्त. अय जाय पप्पाला सांग. थांब, तुम्हीच सांगतो की घरी गेली म्हणून. ते पप्पाला किती टेन्शन आलं. दादाला फोन लाव, दादाला बोलाव घरी. गेली म्हणा, त्याच्या घरी गेली म्हणा ते. मीनाचा फोन आलता.
हो, मी म्हणू की नाही ते घरीच जातात, कुठे जात नाही, कुठे जाणार आहे ते?
हा, जा स्वतःचा डोकं नको चालू, जाय जरसं, जाय जरा पप्पाला सांग घरी गेली म्हणा ते. तू राहू दे, ही तर भाई ताडबेली काही कामाची नाही. पप्पा.
आज लेक मुरलीचा फोन आला नाही लेक. <laughs> कुठे गेले गेले असतील नाही तर. नाही पण किसनाले सुट्टी थोडी अशी नाच. इतवार नाही, इतवारी सुट्टी राहते त्याले. हा कुठे जाते लेक एकला? हा नाही जाणार एकला. किसनाले सुट्टी असली तर नेन मग तू एखाद्या बागती. काय सांगा, मुरली राहते का काय तर म्हणे बाईले नेऊन देतो मी, चालला येतो. काय आता काय करते तू, काय सांगा. आज फोनही नाही आला. पिंकी आली की पिंकीले म्हणायला लागेल फोन लाव म्हणून. ती लावते मग तिच्या बापाले फोन, कळते मग मले बी तर ती काय चालू आहे त्याचं तर. सकाळून आलता राणीचा फोन. <laughs> ही गेली तर खुश झाली पोरगी, नाही तर लढत जाय. बरं झालं सतू गेली, फार सुद्धा झालं.
मामाजी.
काय झालं मोठी सुनबाई? सुनबाई, पिंकीची माय.
मामाजी, मामाजी, मी आव मंदा. मामाजी, मला माफ करा, मी तुमच्या पाया पडतो, पाया लागतो मामाजी, मला माफ करा, एकदा एकदा माफ करा. तुमची पोरगी आहो ना मी. तुम्ही हमेशा म्हणता ना तुम्ही मा सुना नाही लेकी व्हा, मग मग तुमच्या लेकीला माफ करा मामाजी एकदा.
सुनबाई, तू तू काही आली बापा? मा नको पाया लागू बापा. कोणा सांगा आली बाई तू?
एकली झाली मामाजी ते.
हा, एकली? बाई, काय काय झालं बाप्पा? लढू पडू नको बापा, शांततेनं सांग मला काय झालं बापा.
काहीच नाही झालं मामाजी, मला माहित चूक लक्षात आली. लय चुकली मी, लय चुकली, लय वाईट वागली तुमच्यासोबत. मला माफ करा मामाजी. मी काय तुम्हाला वागू, मै लायकीच नाही ते, तुम्हीच मला वागवा. घ्या मला सांभाळून आता, मला घरात जागा द्या मामाजी, मला घरात घ्या, एकदा माफ करा.
उठ उठ बापा, उठ, माय पाय नको धरू बापा. शांततेनं सांग मला काय झालं. तू किसनाले फोन लावता का तुव्या?
नाही, कोणालाच माहित नाही मी होती आली. माझ्या मम्मी पप्पाला नाही सांगितलं. मी चालली आली, सरळ चालली आली, तर बॅग उचलली चालली आली. कुठे जाऊ, होतीच आली, कुठे जागाच नाही मामाजी मले, म्हणून तुमच्या पायाशी आली. मले तुमच्या पायाशी जागा द्या.
नाटक्या बोळ्याची, एवढ्या तमाशा केल्यापेक्षा चांगली सरकी मानापानानं ती बापा मंदा राणी होती ना, आता ज्याच्या त्याच्या पाया पडून राहिली. हिच्यावर तर बाई मा विश्वासच नाही. ह्या आता काय मगरमच्छ आसू गाईन आणि थोड्या वेळानं माया झिट्या लुशीन. या मंदावर कोणी विश्वास ठेवू नये बाई. आणि मी आता अजिबात नाही हो माय बाई. काय बाई हे मंदान तर नुसतंच पकडलं बाई आम्हाला तावडीत, घरी कोण नाही एकटं. हिचं तर बाई समजतच नाही मला. ही बाई एकटी कशी काय आले म्हणते. माय माय बापाला सांगितलं नाही. माय ते लोक तिकडे विचार नसून का हो मंदा, का हो तू म्हणतो तुझ्या घरचे कोणाला सांगलं नाही, मग तुझ्या मम्मी तुझे पप्पा तुझे ते भाऊ अन ते काळजी नसते करत का कुठे गेली कुठे गेली?
काही कोणाला घेणं देणं नाही मीनाताई. तशी मी होती तिथं तर त्या लोकांना भारीच झाली होती. त्यांना तेच वाटायचं की मी चालली गेली पाहिजे, मला कोण शोधणार आहे. जे लोक शोधत होते, जे लोक माझी आठवण काढत होते, ज्यांना मी हवी होती त्यांच्यासोबत मी वाईट वागली. ज्यांना मी नको होती त्यांना जवळ करत गेली. खूप चुकली मी जीवनात.
अरे बाबाई, ते समज बराबर आहे, पण तो बाबाले फोन लावतो बाई. बाप काळजी करत असतील ते फोन लावून सांग ना बापा तू अति आली. बाई तू निरा आयुष्यभर ज्याच्या त्याच्या मांग निरा कावच लावतो का माय व? हा आता ती असली की आमच्या जीवाले घोर, न ती आली तर तुझ्या बापाच्या जीवाले घोर. बाई फोन लाव ते लोक तुला पायात नसतील का कुठे गेली? हा का अटॅक आणून मारता का तुझ्या बापाले बिचारे? कशी पोरगी आहेस ब, सांगून कोण नाही आली माय?
काही गरज नाही मामाजी कोणाले. एवढ्या वेळचा का फोन नशीन आला का? मला कोण फोन नाही केला, कुठे गेली काय गेली कोणाला काही घेणं देणं नाही मामाजी. मी नाहीतरी भारी झाली होती त्यांना.
अव मॅट बोलायचे तुझ्या बाबाचा फोन आला मग आज, अन म्या म्हणलं आली ती तर ती तू दारात नव्हती आली. तुझ्या बाबाचा त्याच्याही पहिले आलता. म्या म्हणलं तर नाही आली, मला का माहित नाही. आणि मग तू आल्यावर माहित नाही डबल टेलिफोन लावला आणि सांगलं होती आली. कोण माय बापाला काळजी नसते वाटत, अशी मॅटासारखी वागत निरा चालली आली त्यातून. हा तो भावाचा फोन आलता म्हणलं त्या रवीचा.
हो विचारलं असेल कुठे गेली, दुसरं काय आहे ते तर काही घेणं देणं नाही. रवीलाही नाही तर श्यामलाही नाही, त्यांनाच काय, माझ्या मम्मी पप्पालाही नाही. त्यांना तर वाटते फक्त बस दुरून डोंगर चांगला, मुली तिच्या घरी खुश आम्ही खुश, असं आहे फक्त. मला आज समजलं मीनाताई, कोणी नसते कोणाचं.
अव समधे असतात आपले, आपल्याला वागा लागते तसं. आ कोणी नसते कोणाचं, कोणी कोण नसते कोणाचं, कोण नाही होत तुला. हा समजा गोतावळा आहे तुला आज एकली आहेस का अशा करणी ना तुझी वागणूक पाय ना जराशी. हा ज्याले त्याले ज्याले त्याले दोष देत राहत, आमका असा ढमका तसा, साय सासरचे असे माहेरातले तसे. अहो सारी दुनिया खराब आहे, तूच एकलीच लय चांगली आहेस का व? हा मायबाप काही बोलले असतील, काही म्हणलं असेल भावानं तर काच्यासाठी तो हितासाठीच म्हणलं असेल, तर ते चांगलं सांगलं की झाले ते वाईट. सासरच्या लोकांना काही चांगलं सांगितलं की झाले सासरचे वाईट. असं नसते म्हणता, जरा समजून घ्या लागते. समजे जण आपलेच असतात, पहिले आपल्याला द्यायचं व्हा लागते, मग ते आपले होत असतात. तसंच नसते.
काय म्हणा मी ना ते, फक्त मला इथं राहू द्या. मी सगळे काम करतो, मी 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 सगळं सगळं करतो. तुम्हाला आराम आहे ना? आ? तुम्ही आराम करा. मी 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 सगळं घरातले कामं करतो. म्हणाल तर मी कोठ्यातलंही करतो, शेण सगळं सगळं शेण काढतो, गाईला पाणी पाजतो, सगळं करतो मी ना ताई. फक्त मला इथं राहू द्या. मामाजी, मला राहू देता ना?
मॅटास का सोनबाई, तो आज घर होय बापा हे.
मामाजी तिचं घर होय, पण तिच्या नवऱ्यानं सांगलं ना की ती नाही राहायचं म्हणून. आ ज्याच्या संग लग्न करून आली तेच तोच म्हणते ती नाही राहायचं इले, आणि आपण कोण हाव ये ती ठेवणार? किसना भाऊले फोन लावा बाई. आणि ते भाऊ जे म्हणतील ते ते सांग. तो नवऱ्या संग बोल माय, तो नवरा काय म्हणते ते आम्हाला सांग. आम्हाला काय घेणं माय, आमच्या घराला का तू भारी होशी? सकाळी तो नवऱ्यानं आमच्यावरच म्हणा म्या बायकोला काढून दिलं आणि तुम्ही घरात काऊन घेतलं.
मीना ताई, टेलिफोन नका लावू. टेलिफोन लावला तुम्ही तर ते मला तर राहू नाही देते. मी तर फोन करून करून थकली, मला फोन नाही घेत ते. पण तुम्ही जर म्हणसाल ना मी इथं आहे तर ते मला इथे नाही राहू देते. मी कुठे जाऊ सांगा, मी कुठे जाऊ? जीव देऊ का मी? कारण मी आता माहेरात वापस जात नाही, मुंबईला मला जात येत नाही. मी तर नाही राहू तर कुठे जाऊ?
मोठे सुनबाई, शांत राहू दे त्या पोरीले. जा प्याला बर पाणी आण त्या पोरीले. अन अ पोरी, तो बाबा संग बोल बाई, सांगतो बाबाले की मी सासरी आले म्हणून सांग. असं असं उठलं आणि सुटलं की निघत असतात का माय? माय बापाच्या काळजाचा विचार करावा बाई जरासा. लावतो बाबाले फोन, लावून सांग. दाखव मी बोलतो त्याच्या संग. तू काय सांगतो बाप्पा, दाखव मी सांगतो.
मामाजी, म्हणजे मी राहू नाही तर?
राय.
आता सांगो माय बाई, हे पाय मामाजीच्या तोंडावर सांगून राहील तुला स्टँडर्ड पणा आणि तुला ते मलाच्यानं काही झेपावणार नाही बाई. आता मला पहिलेच तर आराम सांगितलाय, माघरचा सबंध धंदा माई माय करून राहिली आणि तिच्याच्यानं काही असं तसं होत नाही माहिती. जशी ते आबडधोबड तशी ते करते ना, आम्ही खातो. तुला जाते बाई बात स्टँडर्ड वाया मग. आ ते तुला तू सांभाळ जो माय बाई. आताच सांगतो ना, मामाच्या तोंडावर सांगलं तुला आय तर हातात कोणी देणार नाही, समजा धंदा करायला लागेल.
हो, मी सगळं करते, मी सगळं करते. मी तुमच्या हातात देते सर्वांच्या. मला तुमच्या लोकांची सेवा करायची आहे, मला तुमची सेवा करू द्या. मला काहीच नाही द्यायचं घ्यायचं, मला काहीच नाही पाहिजे, मी सगळं करते. मी ताई तुम्ही आराम करा, तुम्हाला बेडरेस्ट आहे, तुम्ही आराम करा. आईलाही मी काम नाही करू देत, मीच कामं करते सगळं. आजपर्यंत वहिनीच्या हाताखाली केलं, त्याला काय नाव आहे? स्वतःच्या घरी केलं, स्वतःच्या लोकांसाठी केलं, तर ते चांगलं नाही का? मी करते ताई, सगळे कामं करते मी.